एव्हरीवन, माझं नाव आहे कृता आणि मी माझ्या आईला कधीच त्रास देत नाही. मी आता तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. एक होता सिंह आणि एक होती उंदीर. तो त्याच्या तीन उंदरासोबत राहत होता घरी आणि त्याला एक आई होती आणि एक सिंह होता. तो त्याच्या दररोज जेवण करून झोपत होता त्याच्या जंगलामध्ये. आणि खूप दिवसांनी त्याच्याकडे उंदरं येत होते, त्याच्या अंगावर खेळत होते, नाकावर खेळत होते, शेपटीवर नाचत होते आणि त्याच्या पाठीवर उड्या मारत होते. पुन्हा कानावर जात होते आणि कानाने जोरात अच्छी केलं आणि त्याला पकडलं हातात आणि म्हणलं, तो जर जात होता त्याच्या भावाकड, तर त्यांनी त्याला जाताना उठून पकडलं आणि म्हणलं की तू कोण आहेस, आता मी तुला खाणार. कारण की ते बोललं, नाही नाही, मी तुमच्यासाठी मदत करतो खूप दिवसांनी, पण मी खूप मदतीसाठी आहे, माझ्याशिवाय सोडून द्या, मी कधीच असं करणार नाही तुम्हाला, प्लीज सोडून द्या मला, सोडून द्या. मग तो राजा हसला, हा तू आता मला हसवलंस हसवलंस, आता मी तुला सोडतो, तू मला दररोज हसवलंस, खूप हसवलंस, आता मी तुला सोडतो. मग सिंहाने त्याला सोडून दिलं आणि तो गेला त्यांच्या मित्रांसोबत. काल जंगलामध्ये
शिकार करायला आले.
चोर आले त्याला पकडायला आणि सिंह जेव्हा त्याच रोडवरून जात होता तेव्हा त्यांनी शिकारींनी जाळ टाकलं आणि सिंह जाळामध्ये बसला आणि म्हणला की वाचवा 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 वाचवा, कोणीतरी माझी हेल्प करा असं म्हणला. मग सगळे प्राणी आले आणि म्हणले, अरे बापरे, हे उंदीर म्हणला एकटा, अरे बापरे, सिंह तर बसलो, सिंह तर अडकलोय, मी त्याला काढतो. आणि तो उंदीर आला छोटासा मदत करायला आणि तो म्हणला, महाराज काळजी करू नका, मी तुम्हाला लवकर काढून टाकतो असं म्हणला. म्हणून ते परत त्यांनी दाताने सगळे भावाला बोलवलं,
जाळं काढून टाकलं.
त्यांच्या सगळ्या उंदीरच्या भावाला बोलवलं आणि तिघा जणांनी सगळे शिकारीचे हे तोडलं जाळ आणि बाहेर काढलं आणि सिंह म्हणला, thank you, तू माझ्यासाठी खूप खूप मस्तीसाठी मज्जा केलीस आणि खूप छान केलंस, वा वा, असं म्हणला. आणि तो सिंह म्हणला, सॉरी, आणि तो उंदीर म्हणला, मी आता जातो, मी तुमच्यासाठी मदत केली, असं बोलू नका तुम्ही मला, प्लीज, असं म्हणला. आणि सिंह म्हणला, अरे थांब थांब, तुला काय ते सांगायचंय. आता तू कुठं चाललास? माझ्या अंगावर थोडं नाच ना. मग उंदीर थांबला आणि सिंह जेव्हा उभाच होता आणि बसला होता, तर ते उंदीर त्याच्या शेपटीवर नाचत होता, पाठीवर नाचत होता, नाकावर नाचत होता, सगळीकडे नाचत होता, मज्जा करत होता. झाली गोष्ट. Thank you.